गरजवंत मराठ्यांचं वादळ मुंबईला धडकलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सरकारमध्ये धडकी भरलेली आहे. मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये करायचं काय असा यक्ष प्रश्न devendrafadnavis यांच्या समोर आहे. आणि त्यामुळे म्हणजे मूळ मागणी जी आहे जरांगे पाटलांची की ओबीसी मधून कुणबी म्हणून आरक्षण द्या मराठ्यांना, सरसकट द्या, या मागणीचं करायचं काय असा प्रश्न आहे. त्याला उत्तर काय द्यायचं आहे? ते उत्तर देत असताना एक धडपड केलेली आहे, शेवटची धडपड म्हणावी. ती धडपड काय केलेली आहे की ओबीसींना देखील आंदोलन करण्याचा अधिकार आहे, जसा मराठा समाजाला देखील आहे, अशी एक रणनीती त्यांनी आखलेली आहे. जेणेकरून काय होणार आहे की ओबीसी समाज हा मतांच्या दृष्टीने आपल्यापासून दूर जायला नको. मग पंतप्रधान narendramodi यांनी राष्ट्रीय पातळीवर ज्या पद्धतीने स्वतःला प्रोजेक्ट केलं होतं की मी ओबीसी आहे त्यामुळं मला शिव्या दिल्या जात आहेत, असं वक्तव्य एकदा त्यांनी केलं होतं. आणि त्याच पद्धतीने devendrafadnavis हे जरांगे पाटील यांचं या क्षणाला जे आव्हान उभं राहिलेलं आहे त्याला सामोरे जाण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे आपल्या पक्षाची, आपल्या सरकारची होणारी पडझड त्या अर्थाने ती कशी रोखायची यासाठी त्यांची धडपड कशी सुरू आहे या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, थोडंसं खोलात जावं लागेल. आता खोलात जायचं म्हणजे काय की मूळ म्हणजे या सगळ्या मागे आरक्षण असेल, जातीपातीमध्ये लढे लावणं असेल, धर्माधर्मामध्ये लढे लावणे असेल, त्याला काँग्रेस असेल, भाजप असेल, सगळेच पक्ष जबाबदार आहेत. मग ज्या वेळेला शेटजी भटजींचा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीला टार्गेट केलं जायचं आणि वस्तुस्थिती देखील ती होती आणि आहे देखील. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काँग्रेसला जी परंपरागत मतं मिळतात, मुस्लिमांची मिळतात, दलितांची मिळतात, इतर सर्व समाज घटकातील मिळतात, मग त्याचा विचार करता आपल्याकडे काय मतांची बेरीज आपण कशी करायची यासाठी सुरुवातीपासून भारतीय जनता पार्टीने धोरण आखलं. अगदी ठळक उदाहरण द्यायचं म्हणजे काय, माधव फॉर्म्युला, माळी धनगर वंजारी हा फॉर्म्युला राबवला.
आणि मग त्याच्यानंतर जे काही यश मिळालं ते यश मिळवत असताना हे यश कुणामुळं मिळालेलं आहे हे विसरलेले आहेत आता, परंतु ते यश पुढे आपल्याला सातत्याने मिळत राहावं आणि ओबीसीचं जे काही गणित आपण आखतोय त्या दृष्टीने आपण नेहमी यशस्वी ठरलं पाहिजे आणि त्यासाठी चाणक्य म्हणून आपण कूटनीती खेळली पाहिजे, या दृष्टीने धोरणं राबवले गेलेले आहेत. आता काल मुख्यमंत्र्यांनी एक असा खडा टाकलेला आहे. काय खडा टाकलेला आहे की तो या आंदोलनाच्या दृष्टीने मिठाचा खडा ठरला पाहिजे अशा हेतूने टाकलेला आहे. काय टाकलेला आहे की जर तुमचा हेतू राजकीय आरक्षण मिळवण्याचा असेल तर आमची काय हरकत नाही, आणि मग तुम्हाला दिलेलं शैक्षणिक सामाजिक जे आरक्षण आहे त्याच्यामधून तुमचं कसं भलं झालेलं आहे वगैरे हे मराठा अभ्यासकांनी लक्षात घेतलं पाहिजे, अशा प्रकारचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. आता काय झालेलं आहे, आता मग sharadpawar, eknathshinde वगैरे हे सगळे कसे बळ देतात आहे आंदोलनाला. मग एकनाथ शिंदेचं नाव घ्यायचं नाही, सांगायचं की एकनाथ शिंदे आणि माझ्यामध्ये किती फूट पाडण्याचा प्रयत्न केला तरी वगैरे वगैरे असं त्यांनी मुलामा देण्याचा प्रयत्न केलेला. आता झालेलं काय की एकनाथ शिंदे यांच्या तुलनेमध्ये आपली प्रतिमा जी आहे मराठा गरजवंत मराठ्यांच्या मनामध्ये ती खराब झालेली आहे. मग आता ती खराब झालेली तर मग ते बोलायचं कसं, करायचं कसं? खरं तर अंतस्थ राजकारणातून हे झालेलं आहे. म्हणायला फार सोपं आहे की एकनाथ शिंदे आणि आम्ही एकत्र सत्तेमध्ये असताना काय केलेलं आहे, कशा प्रकारे सारथीला पुनरुज्जीवित केलेलं आहे. अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव नरेंद्र पाटील ज्यांनी हातावरच गोंदलेलं आहे आता देवेंद्र, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही कशा प्रकारे 1.5 लाख उद्योजक मराठा उद्योजक तयार केलेले आहेत, कसा न्याय आम्ही देतोय हे ते वारंवार सांगायला लागलेले आहे. आणि मग ओबीसीच्या 350 जाती असताना त्याच्यामध्ये अजून काही भर टाकता येणार नाही असं स्पष्टपणे काल त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याचा हेतू काय? आता खरं तर काय की आता या क्षणाला निवडणुका नाहीत होणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, मग या क्षणाला मूळ आव्हान काय की हे आंदोलनाचं आव्हान आहे. हे मुंबईवर जे धडकलेले गरजवंत मराठे आणि शेकड्यांनी नाही लाखोच्या संख्येने धडकलेले आहेत, आता ते हाताळायचं कसं आंदोलन हा खरा प्रश्न आहे. मग त्यावेळेला एक तात्विक मुलामा दिला पाहिजे. काय तात्विक मुलामा दिला पाहिजे? लोकशाहीमध्ये प्रत्येक समाजाला आपलं म्हणणं मांडण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार आहे. कायद्याच्या चौकटीमध्ये बसून ते आंदोलन ते करू शकतात, जसं मराठा करू शकतात तसे ओबीसी देखील करू शकतात असं त्यांनी थोडक्यामध्ये सांगून टाकलेलं. त्याचा अर्थ तोच निघतोय.
मग आता त्याच वेळेला बबन तायवाडे असतील, ओबीसी महासंघाचे अध्यक्ष, ते नागपूरला साखळी उपोषण आता सुरू करणार आहेत. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे ज्या पद्धतीने बोलतात की बघा हे कसं चाललेलं आहे, sharadpawar कशी फूस लावतात आहे वगैरे वगैरे ते बोलत आहेत. थोडक्यामध्ये काय, हे जे नेते बोलत आहेत ते devendrafadnavis यांच्या मनातलीच भाषा ते बोलत आहेत, त्यांच्या इशाऱ्यावरून ते बोलत आहेत असं म्हटलं तरी काही त्याच्यामध्ये चुकीचा ठरणार नाही. मग जर eknathshinde आणि sharadpawar हे जर मराठा गरजवंत मराठ्यांना रसद पुरवत असतील, मग ओबीसींना कोण पुरवत आहे असा एक प्रश्न निर्माण होतो. आणि मग हे सध्या सगळं maharashtra पाहतोय. मुळामध्ये काय, जसं सुरुवातीला म्हटलं की भारतीय जनता पार्टीने ह्या काँग्रेसची मतपेटी, जी मजबूत मतपेटी, त्याच्यावर घाव घालण्याच्या दृष्टीने ओबीसी धोरण केलं. मग आता ते आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले. ते कसे यशस्वी झाले महाराष्ट्रापुरतं जर सांगायचं, आता लोकसभा निवडणूक झाली होती, तिथं पानिपत झालं भारतीय जनता पार्टीचं. मग आम्हाला जी एकूण मतं जी मिळालेली आहेत आणि महाविकास आघाडीला जी मतं मिळालेली आहेत त्याच्यामध्ये 0.45% इतकाच फरक आहे हे असं सांगितलं. आणि त्यानंतर मग काय केलं, एक एक धोरणं आखले. पुढच्या 4-5 महिन्यामध्ये पूर्ण तयारी केली. बटेंगे तो कटेंगे पासून त्या 29 ओबीसी जातींचा समावेश करणं, केंद्रीय सूचीमध्ये त्यांना काल परवा पाठवणं, हे सगळे निर्णय घेतले जात आहे, जाणीवपूर्वक घेतले जात आहे. आणि मग आता छगन भुजबळांच्या मागणीनुसार काय केलेलं आहे, ओबीसी आरक्षणासाठी काय केलं पाहिजे ते शाबूत ठेवण्यासाठी किंवा अन्याय होणार नाही हे पाहणं हे सरकारचं काम आहे. यासाठी उपसमिती नेमण्याचं घोषित करून टाकलेलं आहे आणि ती उपसमिती आता नेमली जाणार आहे. हे सगळं का केलं जात आहे की हे जे आव्हान जे आपल्या समोर उभं टाकलेलं आहे ते हाताळायचं कसं. आणि मग आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे ते आता उभे ठाकणार आहेत. मग राजकीय विरोधक जे आहेत त्यांची ही खिळी आहे आणि मग ती खिळी लक्षात घेऊन ते या आंदोलनाला रसद पुरवत आहेत. ते स्पष्ट त्यांनी म्हटलेलं आहे की आजही आंदोलनासाठी साधन सामुग्री, रिसोर्सेस उभे करणारे कोण आहेत हे पाहायला मिळत आहे. हे मुख्यमंत्री म्हणून बोलले का भारतीय जनता पार्टीचे राज्यातले सर्वोच्च नेते म्हणून बोलले, पण ते बोललेले आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये यामुळं काय की अजून दरी वाढण्याचा उद्योग जो आहे तो राजकीय लोक कसे करतात त्याचा एक उदाहरण म्हणजे फडणवीसांचं वक्तव्य.
मग आपण आता ते संवाद प्रक्रिया आपणच ठेवली नाही. आंतरवाली सराटीमध्ये लाठीमार झाल्यानंतर भेट देणं बाजूलाच राहो, गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये कधीही असं आपल्याला वाटलं नाही की या गरजवंत मराठ्यांना आपण बसवावं आणि नीट समजून सांगावं की संदीप शिंदे समितीच्या मार्फत आम्ही काय करत आहोत, कशा पद्धतीने करत आहोत, आता मुदतवाढ दिलेली आहे असं सांगताय, ते आज सांगताय. आणि मग हे लक्षात घेऊन मग जसं विदर्भात वेगळे प्रमाणपत्र आहेत, कुणबी प्रमाणपत्र आहेत, मग ते सगळे सोयरे, मग ती मुलगी जर इकडे marathwada मध्ये आली तर ती काही इकडे कुणबी ठरत नाही वगैरे, अशा अनेक सगळे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याचा सारासार विचार करून जर सर्व पक्षीय बैठका आयोजित केल्या असत्या मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दरम्यानच्या काळामध्ये, तर हे एवढं चिघळण्याचं काही कारण नव्हतं. आणि मग आज एकट्या जरांगे पाटलाला तुमचा अभ्यास नाही, ही मागणी मान्य होऊ शकत नाही असं म्हणण्यामध्ये काय? मग आता नाना पटोले असतील, uddhavthackeray असतील, sharadpawar असतील, मग तुम्ही देऊ शकणार आहेत का कुणबी म्हणून आरक्षण मराठ्यांना सगळ्यांना? तर ते तुम्ही द्या, आम्ही राजकीय संन्यास घेऊ, असं बोललं जात आहे. मग त्यावर जरांगे पाटील असं म्हणतात की त्यांनी केलं नाही म्हणून आम्ही तुमच्याकडे आग्रह धरतोय, मग तुम्ही सत्तेमध्ये आहात ते तुम्ही करा, असं त्यांच्या मार्फत सांगितलं जात आहे. मग आता नाना पटोले ज्या वेळेला त्यांच्यावर ते वेळ येते उत्तर देण्याची, त्यावेळेला ते म्हणतात आम्ही जात गणनेची मागणी केलेली आहे, राहुल गांधी यांनी जात गणनेची मागणी लावून धरलेली आहे, शेवटी ते केंद्र सरकारला जाहीर करावं लागलेलं आहे आणि मग ती जात गणना वेळेत झाली पाहिजे वगैरे वगैरे असं करून त्यांनी म्हणजे devendrafadnavis काय, नाना पटोले काय, sharadpawar काय, uddhavthackeray काय, कुणीही असो, हे काय करतात की पुढं पुढं काय करता येणार आपल्याला, म्हणजे आपल्यापासून हे कुठेही मतं जे आहेत त्या आपली गोळाबेरीज सातत्याने चालू राहिलं पाहिजे. मग शरद पवारांना एकदम सुचलं की आपण मंडल ओबीसी यात्रा सुरू केली पाहिजे. जर लोकसभा निवडणुकीचा धडा घेऊन जर devendrafadnavis यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने हे आरक्षण हाताळलं आणि केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी बरोबर हे आंदोलन कसं हाताळायचं, आम्ही जसं ते पटेल समाजाचं हाताळलं तसं आता devendrafadnavis कशा पद्धतीने हाताळतील हे दाखवून दिलं. आणि मग हे लक्षात घेऊन आता शरद पवारांनी आपल्या पद्धतीने सुरू केलेलं आहे, ते आता एक शब्दही बोलायला तयार नाही. म्हणजे एकदम डबल ढोलकी, ही डबल ढोलकी वाजवत राहायचं आणि समाजाला लढायला भाग पाडायचं आणि आपण त्याच्यापासून नाम निराळे कसं आहोत, आपण राजकारण करत नाही, आपण समाजकारण करतो हे सांगण्याचा केविलवाणा प्रयत्न केला जातो. परंतु आता कोणताही समाज हा दूध खुळा राहिलेला नाही हे कुठेतरी आता लक्षात घेतलं पाहिजे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.